जुलै महिन्यातील कर्क राशी हा महिना आपणास उत्तम यश मिळवून देणारा आहे. दूरवरचे प्रवास करूनसुद्धा आपणास लाभ होईल. परदेशी जाण्यातसुद्धा यशस्वी होऊ शकाल. नोकरी करणाऱ्या व्यक्ती आपली कामे चोखपणे पूर्ण करू शकतील. त्यांना त्यांच्या अनुभवाचा व कौशल्याचा भरपूर फायदा होईल. आपल्या बुद्धिकौशल्याच्या जोरावर ते प्रत्येक समस्येचे निराकरण करू शकतील व त्यामुळे त्यांचे विरोधक माघार घेतील. व्यापाऱ्यांना त्यांच्या कुवतीनुसार व्यापार वृद्धी करण्यात यश प्राप्त होईल. प्रणयी जीवनासाठी हा महिना अनुकूल आहे. आपणास प्रेमिकेसोबत राहण्याची संधी मिळेल. आपण आपल्या जबाबदाऱ्या ओळखून प्रेमिकेस अनेक बाबतीत मदतसुद्धा कराल. विवाहितांना वैवाहिक जीवनात अनुकूलता जाणवेल. अनेक दिवसापासून असलेल्या समस्या हळूहळू संपुष्टात येतील. तसेच हा महिना विद्यार्थ्यांसाठी यशदायी आहे. त्यांना परीक्षेत परीक्षेत अपेक्षित चांगले चांगले परिणाम मिळतील. महिन्याचा पहिला व चौथा आठवडा प्रवासास अनुकूल आहे.